नमस्कार सगळ्यांना. मुंबई गोवा हायवेवरती आम्हाला रत्नागिरीकडे जायचं होतं, गणपतीपुळ्याला जायचं होतं. तर गणपतीपुळ्याला जाण्या जाण्यासाठी संगमेश्वरवरून जर का तुम्ही रत्नागिरीला गेलात तर रस्ता खराब आहे. त्या कारणासाठी मग इथे आल्यानंतर आम्हाला एक माहिती कळली की संगमेश्वरच्या अलीकडे हा जो शास्त्री पूल आहे, या शास्त्री पुलाच्या इथून डिंगणी मार्गे तुम्हाला रत्नागिरीत जाता येतं, गणपतीपुळ्याला जाता येतं. हा खूप मोठा शॉर्टकट आहे. तर आता यावेळेला आपण हा शॉर्टकट बघणार आहोत, है ना ईश्वरी? ओके. तर साधारणपणे एक्केचाळीस किलोमीटरचं हे अंतर असेल गणपतीपुळ्याला जाण्यासाठी. त्याच्यानंतर मध्येच एक ऑनलाईन असा सी एन जी पंप आहे. Online C N G pump म्हणजे त्या सी एन जी पंपावरून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला सी एन जीचा पुरवठा होतो. तिथे पण आपण जाणार आहोत. तर हा जो समोरचा हायवे आणि या बाजूला शास्त्री पूल. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की इथून साधारणपणे दहा किलोमीटरच्या अंतरावरती संभाजी महाराजांना पकडलं ते ठिकाण आहे, ते दिसते ना. तर मंडळी, आता आपण जो प्रवास सुरू केलेला आहे ना, तो प्रवास संगमेश्वराच्या बाजूचा प्रवास आहे. म्हणजे नावडी नदीच्या आसपासचा परिसर हा जो दिसतोय तुम्हाला, हा नावडी नदीच्या आसपासचा परिसर आहे. आणि साधारणपणे तीनशे वर्षापूर्वी ज्यावेळी संभाजी महाराजांना पकडलं गेलं त्यावेळेला ते जे सैन्य असणार आहे, जे आंबा घाटामार्गे आलं आणि दोन ठिकाणी त्यांची छावण्या होत्या, म्हणजे दोन ठिकाणी त्यांनी बंदोबस्त नाकाबंदी केलेली होती. ते म्हणजे एकतर देसाईवाडा आणि दुसरा म्हणजे हा नावडी नदीचा परिसर. या भागामध्ये दुसरा सरदार होता. तर हाच जो परिसर आहे, या परिसरामध्ये ते जे सैन्य असणार, मुघलांचं सैन्य असणार, ते महाराजांना पकडण्यासाठी म्हणून याच भागांमध्ये ते आलेलं असणार, एवढं बाकी शंभर टक्के. कारण कारण जर तसं बघायला गेला तर हा परिसर आजही नागमोडी वळणं बघू शकताय किंवा घनदाट असं जंगल बघू शकताय. तर तीनशे वर्षापूर्वी इथे काय असेल? हे बघा, समोरून ज्या गाड्या येत आहेत ना, त्या एकदम अंगावर आल्यासारखे येत आहेत.
रोड खूप छोटा आहे.
हा, खूपच छोटा रोड आहे. आणि याचं ऐतिहासिक महत्त्व असं आहे की इथे छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेला मुघल सैन्य पकडायला आलं होतं, ते पकडायला येताना हाच तो परिसर आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधला एकमेव online C N G pump हा आहे. मला असं वाटतं की या ठिकाणावरून जर तुम्ही बघाल तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचा पुरवठा होतोय, सी एन जीचा पुरवठा या ठिकाणावरून होतोय.
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला या ठिकाणावर ड्रायव्हर बघा, या ठिकाणावरून संपूर्ण जिल्ह्याला सी एन जीचा पुरवठा होतोय असं हे ठिकाण. तर आता आपण इथे सी एन जी भरून घेतलेलं आहे आणि आता पुढच्या प्रवासाला आपण निघालो. प्रवास करता करता मित्रांनो आपण येऊन पोहोचलेलो आहोत डिंगणी या गावामध्ये. डिंगणी गावामध्येच सी एन जीचा पेट्रोल पंप आहे जो ऑनलाईन आहे आणि संपूर्ण जिल्ह्याला त्याचा पुरवठा होतोय असं मी मगाशीच सांगितलंय. त्याचबरोबर तिचे तिथे जी येणारी लाईन आहे ही लाईन येते दाभोळवरून डायरेक्टली, त्याच्यामुळे साधारणपणे पंधरा किलोमीटर ते आतमध्ये असलेलं ठिकाण आहे. पण हे एकदम निसर्गसंपन्न असं ठिकाण, लाल चुटूक अशा मध्ये मध्ये दिसणाऱ्या वाटा आणि खूप सुंदर वाटतंय.
वाव, मस्त दिसतंय.
आता आम्ही जाता जाता ईश्वरीला एक जस्ट सजेशन केलं, कारण ती मोबाईल घेऊन बसली होती, तर तिला सांगितलं की प्लीज बाहेर बघ, किती सुंदर आहे, सुंदर रस्ता, सुंदर निसर्ग. हे जर का टाळून आपण मोबाईलमध्ये जर गुंतून पडणार असू तर त्याला काय उपयोग आहे. त्यासाठी मुलांना पण असं जरा काटेकोर सजेशन द्यावं लागतं. आणि मगाशी जे तुम्हाला सांगितलं की आता समोर बघा बोर्ड आहे, आपल्याला बोर्ड असं सांगतोय की तुम्हाला गणपतीपुळ्याला जायचंय तर उजव्या हाताला जायचंय, उजव्या हाताला वळायचंय.
इकडे
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की तुम्ही जर का संगमेश्वरवरून रत्नागिरीला मुंबई गोवा हायवेने जात असाल तर भयानक खड्ड्यांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. पण जर का तुम्ही हा मार्गाने आलात, डिंगणी मार्गे आलात,
आतला रोड छोटा आहे पण छान आहे, म्हणजे विदाऊट खड्डे वगैरे, पण अव्वळ आहे रोड खूप, त्यामुळे सावकाश या.
छान आहे, सुंदर आहे. हा सावकाशी आपण रस्त्यावर बिलकुल खड्डा नाही, कुठेच नाही, त्रास होत नाही आणि त्याच्यामुळे वातावरण पण थंड असल्यामुळे प्रवास सुद्धा सुखाचा होतोय.
हा, निसर्ग सौंदर्याचा रोड आहे.
हा आता हे बाजूला बघा, यांनी कुंपण घातलंय, कुंपण सुद्धा किती सुंदर दिसतंय त्यांच्या त्यांच्या जागेला, आंबा काजूंच्या जागेला. आणि असं वाटतंय खरं तर की हा प्रवास आपला संपूच नाहीये असं वाटतंय.
हम्म, खूप छान.
लांबच लांब तुम्ही बघू शकता समोर सुद्धा.
म्हणजे दुपारी एक दीडचं टायमिंग आहे उन्हाचं, पण तरी सुद्धा हा जाणवत नाहीये असं, अंगाची लाही होत नाही,
हा प्रवास सुखवाच सुखाचा होतोय, जाणवत नाहीये. होय, फक्त झटकन वाहनं समोर येतात तेवढं सांभाळून यावं लागतं.
तेवढं सांभाळून. त्यामुळे स्पीड कमी ठेवा, म्हणजे तुम्ही गाडी लगेच आवरू शकता.
हो बरोबर. आणि जर का तुम्हाला प्रवास करायचा असेल तर याच मार्गाने प्रवास करा, हे आमचं सांगणं राहील.
हा, रस्ता खूप छान आहे, निसर्ग सौंदर्य छान आहे.
हो, धूळ नाही, बिलकुल नाही, पोल्युशनचा संबंधच नाही इकडे.
हम्म,
तुम्ही बघू शकता आता लांब लांब डोंगर आहेत आणि शक्यतो तुम्हाला आता आंबा काजूच्याच बागा मिळणार या बाजूला.
वरपर्यंत असं डोंगर आहे छान.
आता तुम्ही हे विचारू नका की इकडे गुंठ्यामागे काय किंमत आहे प्लॉटची, माहिती नाही आम्हाला. आणि इंडस्ट्रियलिस्ट म्हणून जर का तुम्हाला जागा घ्यायची असेल तर खरंच घेऊ नका. लागवड करायची असेल, काही अ, शेती करायची असेल तर माध्यमातून घेतली तर बेस्ट राहील, ज्याच्यामुळे आपल्या निसर्गाचं संवर्धन पण होईल. आता पुन्हा एकदा प्रश्न पडलेला आहे, गणपतीपुळे सरळ दाखवतोय, सरळ या बाजूला चिपळूण आहे. मंडळी, आपण प्रवास करता करता डिंगणी मार्गे येऊन पोचलेलो आहोत गणपतीपुळ्यामध्ये. सुंदर रस्ता, सुरेख रस्ता, कुठेही त्रास नाही, वळणावळणांचा रस्ता. प्रवासाचा निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत आणि आम्हाला दर्शन झालेलं आहे समोर अथांग अशा समुद्राचं, which is very fascinating. आणि बरेच दिवसानंतर असा अथांग समुद्र बघितल्यानंतर एकदम विलक्षण अशी मनामध्ये भावना तयार होते. आणि आता काही क्षणांमध्येच उत्सुकता आहे ती गणपती बाप्पाच्या दर्शनाची. आणि आता आपण पोचत आहोत गणपतीपुळे देवस्थान. समोर बोर्ड बघू शकताय. आणि आता इथे आपण थोडंसं खात्री करून घेऊया की आता कुठे जायचंय.
सरळ ना?
समोर बघा गणपतीपुळे शून्य पॉईंट शून्य किलोमीटर.
मीटरवर आहे, पाचशे पन्नास मीटरवर आहे.
हा बरोबर, म्हणजे आपण आलेलो आहोत.
आहे बघ, श्री क्षेत्र गणपतीपुळे.
समोर आहे श्री श्री क्षेत्र गणपतीपुळे प्रवेशद्वार मंदिराकडे. आता आपण पार्किंग आपण इथेच करूया आणि मग आपण पुढे चालत जाऊया.
पार्किंग पार्किंग इकडे. हम्म.
ओके, आता इथे विचारूया पार्किंगचे किती रुपये काय असतील वगैरे वगैरे, त्याप्रमाणे आपण गाडी इथे पार्क करणार आहोत. गणपतीपुळे मंदिराचा व्हिडिओ आपण स्पेशल करतोय, तर हा व्हिडिओ आता रस्त्याचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय.
आज जाता येतं वाटतं.
आपण भेटणार आहोत गणपतीपुळेच्या व्हिडिओमध्ये, स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.